नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या दिल्लीच्या टीमची सुरुवात मात्र चांगली झाली होती, कारण डेव्हिड वॉर्नर आणि पृथ्वी शॉ या दोघांनी खेळ सावरत डाव चालू ठेवला होता. मात्र डेव्हिड वॉर्नर हा बॉल मारण्याच्या नादात त्याच्याच हाताला बॉल लागून तो स्टंपवर लागला, त्यामुळे तो यश ठाकूरच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्याने 8च रन बनवले होते, पण मात्र त्याने एक चौकारही मारला होता. त्यानंतर आलेला जॅक फ्रॉसर आणि पृथ्वी शॉ या दोघांमध्येही चांगली भागीदारी झाली. मात्र पृथ्वी शॉ बिश्नोईच्या पहिल्याच ओव्हरमध्ये शेवटच्या बॉलवर शॉट मारण्याच्या नादात पूरनच्या हाती कॅच आउट झाला. पूरननेही एकदम जबरदस्त कॅच पकडली होती. तर पृथ्वी शॉने खेळत असताना 22 बॉलमध्ये 32 रन बनवले आणि पृथ्वी शॉने त्यासाठी 6 चौकारही मारले. मग त्यानंतर आलेला ऋषभ पंत आणि जॅक फ्रासर या दोघांनीही चांगली भागीदारी करत स्कोअर पुढे नेला आणि त्या दोघांनी मिळून 50 रनांची भागीदारी सुद्धा पूर्ण केली. मात्र जॅक फ्रासर हा आज काही ऐकत नव्हता, कारण त्याने प्रत्येक बॉलरला षटकार आणि चौकार मारणे चालूच ठेवले होते आणि त्यामुळे त्याने त्याचे 51 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. त्यासाठी त्याने 2 चौकार व 5 षटकारही लावले. मग खेळत असलेला जॅक फ्रेझर हा 35 बॉलामध्ये 55 रन बनवून नवीन हकच्या बॉलिंगवर खानच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 चौकार व 5 षटकारही मारले. मग तो आउट झाल्यानंतर टी स्टब हा खेळण्यासाठी आला होता, पण मात्र दुसऱ्या साईडला खेळत असलेला ऋषभ पंत याने स्वतःचा संयम गमावला आणि तो बिश्नोईच्या बॉलिंगवर शॉट मारण्याच्या नादात पुढे गेला. मात्र त्याच्या हातातील बॅट सुद्धा ही सटकली आणि KL राहुलने त्याला स्टंप आउट केले. त्यांनी खेळत असताना 24 बॉलामध्ये 41 रन केले. त्यासाठी त्याने 4 चौकार व 2 षटकारही मारले होते. पण जॅक फ्रासर आणि ऋषभ पंत आउट झाले तेव्हा दोघांनी मिळून केलेल्या भागीदारीमुळे DC आजच्या मॅचमध्ये विजयाच्या दिशेने पुढे खूप आली होती.
मात्र त्यानंतर खेळायला जे होप आणि स्टब या दोघांनीही पारी पुढे चालू ठेवली होती.
मग त्या दोघांनीही डाव संपवत शेवटच्या बॉलला चौकार मारला आणि त्यामुळे दिल्ली ही मॅच 6 विकेटने विजयी झाली. तर इकडे खेळत असलेला ट्रिस्टन स्टब हा 9 बॉलमध्ये 15 रन बनवून, तर शे होप हा 10 बॉलमध्ये 11 रन बनवून not out राहिला. तर स्टबने एक षटकारही मारला, तर होपने एक चौकार मारला होता. तर इकडे लखनौतर्फे बॉलिंग टाकत असताना नवीन आणि यश ठाकूर या दोघांनी प्रत्येकी 1 विकेट, तर रवी बिश्नोई याने 2 विकेट घेतले. तर अशा प्रकारे दिल्ली जिंकल्यानंतर तिचा हा IPL मधला दुसरा विजय आहे.
तर दिल्लीने हा विजय 18.3 बॉलमध्येच पूर्ण केला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.